जय श्रीराम मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉग्समध्ये. तर आज Sakharpuda आहे बहिणीचा, तुम्हाला माहीतच असेल. Sakharpuda प्लस आज बोर्डाची practical आहे. बोर्डाची practical practical आहे तर द्यायला यायला यायलाच लागणार आहे. मग आल्यावर त्या मी टीचरांना सांगले मी नाही लवकर सोडा मला, Sakharpuda आहे. बघता जवळ लवकर पेपर होईल तर लवकर जाईल. आपल्यासोबत आर्यन शेडा आहे, पाहू शकता. आर्यन तुझा कुठला आहे?
फिजिक्स.
फिजिक्स
मग आपलं सेम एकाच बॅच मध्ये आपण.
असं आहे का मग सांग हो जरा.
तू मला सांग.
दिसत नाही का आपण एकत्र आहोत?
हो ना रे.
आता आता हे दोघं एकत्र चिट्ट्या करणार आहेत गाईस.
होय.
ए, ए, हे बघ, हे बघ, हे बघ. ए, ह्यो माझ्या मागे बोर्ड्सला.
हा. बोर्डला फुल अभ्यास.
मग मागे पुढे आम्ही फुल टॉप.
नैरेश काय बोलतो मग, तुमचा कुठला आहे?
आमचा केमिस्ट्रीच आहे.
हा, मग जा मग फुल अभ्यास आहे मग तुम्हाला काहीच टेन्शन नाही.
आमचा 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 आम्ही अभ्यास करू आला तसा, तेवढं टेन्शन नाही काय, इथून जायचंय.
हा हा, चला जाऊया.
Two thousand years later.
आपल्यासोबत नयन आहे, पाहू शकता. नयन कसं आहे practical?
गद्दारी केली हर्षनी, कॉल नाही उचलला त्यांनी.
काला नाही सोरला बारीक आहे मग. तर मित्रांनो पाहू शकता प्रीतम भेटले. प्रीतम काय बोलता मग?
प्रीतम देते दोन दोनदा.
या काय येतले पार्सल? सरला बिर्याणी वाटतं, बोर्डाला पास करा.
Meanwhile.
आता फुल गर्दी आहे. मित्रांनो होता practical, गेलतो practical द्यायला कॉलेजला. लवकर लवकर आलो आता, बरा टायमावर पोहोचलो. आपल्यासोबत आहे हर्षल, पाहू शकता. हर्षल कितवीला आता? नववीला. मग पुढच्या वर्षी बोर्ड. काय वाटतं तुला, अभ्यास बिभ्यास जोरान चालू आहे का? फुल अभ्यास ना मला धुकूस.
विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्यक्षरिष्ठनेमिं बृहसंवदधातु. हातामध्ये पाणी घ्यायचं, सोडून द्यायचं तापणात, ओला हात डोळ्याला लाव. नैत्रादित्यग्निरुपस्पर्शयामि. महाप्रणवस्य परब्रह्मं ऋषिपरमहात्मा देवता देवी गायत्री छन्दाः प्राणायामे विनियोगाः. ॐ भूर्भुवः स्वाहा. तत्सह दीतोर्वरेण्यं भर्गदेवस्य धीमहि नवदरं ध्याये सर्वविघ्नोपशान्तये.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुतये. सर्वदां सर्वकार्येषु नासदेशान मंगलं मेषां हृदय.
धनंजय भेटले, पाहू शकता गाईस, एकदम चमकी होणार
हरि ओम नारिकेल फलप्रदा.
पाहू शकता फोटोशूट चालू आहे यांचा. पटला का फोटो? पटला पटला. पाहू शकता जेवणाची सर्व व्यवस्था झाली आता.
हॅलो, चला नवरदेव आपल्या आई वडिलांचा नमस्कार करायचा आहे, वडीलधाऱ्या मंडळींच्या नमस्कार. हरि ओम यजमानस्य भाले तिलककर्ण पुण्यार्थ स्वस्ति न इंद्रो रथश्रवाः स्वस्ति न भूका विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्यक्षरिष्टनेमिं स्वस्ति न मृगसंपतिर्दधातु. फलप्रदार्पणमस्तु.
बाईनी दोन दोन आईस्क्रीम.
पाद्यं समर्पयामि. हस्तियो च अर्घं समर्पयामि.
अरे राय आवरे लवकर जेवायला बसले.
हा मग भूक लागली.
जी निधी वा बुटा बिटा ठेवल्या ना आपली कुठे?
भूक लागले. हो. आपल्याला पण ठेवल्या. माहित आहे ना तुला.
हम्म, चालेल म्हणा, अर्ध म्हणा ना मग ना ना हम्म.
ना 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 तुला ना तुला अर्ध देईन मी. ते दोन हजार
चंद्रो गजाननन्दवारसहितानि नामानि यत्परीक्षणजार्तपये आजीकं मा प्रवेश निर्गमिगधा संग्रामे सङ्कटे चैव विघ्नतस्त्वन्न जायते शुक्लांबर पुण्यं पुण्यामृतमायुरस्तु.
अलंकार दिसले, पाहू शकता अल्पेश दा सगळी. जेवला?
नाही आहे व्हिडिओ मध्ये म्हणायचं किंडो जगाव येणार
जेवून जा मग, जेवून जा. इंडो आता बघू, आता भेटेल तेव्हा भेटत ना.
मला फुकट बर्थडे गिफ्ट माझा.
हो पाहू शकता आयुष ना जीवेश आल्यान. ते जेवलं का? जेवला?
मला ब्लॉग भाई खपतील.
जेवून जा हो.
हा जातो जातो जेवण.
हा
बरोबर भाई पाटलेला घालू नका. रस्ता बिस्त्यांची कामं करा जरा.
अरे कार्यक्रम उरकायला आला, जेवल्याशिवाय जाऊ नाही पण.
डॉक्टरनी बोलवलेलं.
असं आहे का? मग जेव जेवायला बिवायला जमल ना? हा जमल, मग जेवून जा. मस्त रे कॅक्टस यो घालून आलता वाटतं कॉलेजला पण एक दिवशी बघलेला मी.
माझे ब्लॉग मध्ये अंगाची गरज आहे काय?
ये भगवान क्या जुल्म है.
मला ना नानाला वरतो इकडे यो बी दाखवतो कोणाला दिला.
स्वराज बाहेर.
दादा माझ्या
ए मिस्टे बोट कुठे ठेवले?
बुटा घरी ठेवल्या.
ठेवले ना मग पाच हजार म्हणा, पाचशे रुपये तुला.
दोन दोन आणले, ना दिले मग
जाऊ दे पैसे द्यावा पण देतील ना मग, कसं नाही देईल तुला ना द्यायची, मला देतील. आता जेवायला बसूया.
Gold button.
तो तिकडून आला.
ना आता जेवण दे. नको ना.
जरा याचा फोटोशूट चालू आहे.
ये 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 अंधार वाटतो त्याच्या. या छान. एकामेकाला बघा दोघांनी. अरे वा, लाईट द्या बेटा, लाईट द्या, लाईट दे ना आपली, लाईट दे ना. इथून लाईट येते, इथून दे आता, या कोपऱ्यात दे.
मस्त आता केक बी आणले. दुसरा केक कुठे आहे?
माझा फोटो नाही का गाडीत टोल आणल्याबद्दल?
काढला काढला.
मस्त एकदम काढ, एकदम मस्त काढा.
पिऊला धरून ठेवले. ती बंदूक घेतले, बंदूक यो यांनी घेतले. दमले गाईस, खूप जाम काम केले दोघांना रे. श्रावण बाराला उठले बोलता. हा
त्याला सकाळी बोललो चल काम करायला.
हा कवा आलता? जेवायच्या टायमाला आलता का?
कोण यो ना?
हो.
ये भगवान क्या जुल्म है.
किती पोरं? पाच ना?
दोघं एकेकाला दोन दोन हजार भेटलं पाहिजे.
बाई असा कसा चालत?
शेवट शेवट एकदम.
ए, पहिला विचारला अध्यक्ष कोण आहे, अध्यक्षाला तुम्ही पुढे केला.
यो अध्यक्ष आहे ना, यो अध्यक्ष आहे.
अध्यक्षाने तीन शून्य बोलले.
गेला.
हे बघ, हे बघ, हे बघ.
तुम्ही कपडे कमी करता.
घेण्या देण्याचा भाव सांग. लास्ट, एकदम लास्ट.
पाचशेचा कपडा शंभरला घेता.
तुम्हाला परवडला पाहिजे, आम्हाला नको परवडला.
खरेदीला साडे नऊ हजार.
मग मम्मी करतो काय मम्मी पप्पा?
साडे नऊ कुठे?
मला माहित मी
मग विचार विचार.
लास्ट सांग, लास्ट सांग. आता साडे नऊ सांगला ना, लगेच दहा सांगला.
तुम्ही पाच जण आहे ना?
हे बघ, सुमडीमध्ये एक सांगतो मी. बुटा विषयी मागवले ना आम्ही.
हे बघ, हे बघ, कोणी तर बघ त्यांचा.
बघा, बुटा बुटावाल्यांचा फोन येतो आम्हाला.
हे बघ, त्याला कुठे भेटले.
काम पच्चीस आहे आमचे रंग.
काम फिट करा.
हे चाल.
दोन हजार दे, दोन.
किती किती?
अरे मला आता चक्कर यायला लागली.
साडे नऊ हजार मध्ये झिरो किती आहेत तेवढं सांग मला.
चक्कर लागली.
शून्य शून्य किती आहेत त्या सांग मला. मग नाही भेटतील जा. नाही. साडे नऊ. इकडे अध्यक्ष, इकडे अध्यक्ष, इथे.
अध्यक्ष, अध्यक्ष.
ना, अध्यक्ष इथे दोन मिनिटं इथे. या बघ, या बघ.
हे चांगलं आहे. आम्ही कधी बघितलं. ए, ए, मोठा अध्यक्ष इकडे, मोठा अध्यक्ष इकडे.
अध्यक्ष नाही.
मोठा अध्यक्ष इकडे.
लास्ट.
साडेसातशे नको, पाच हजार.
साडेसातशे, साडेसातशे, ओके. साडेसातशे, साडेसातशे, ओके.
साडेसात हजार.
बोलले साडेसातशे.
साडेसात हजार.
ठीक आहे, चाल ये. अं, नाही. अध्यक्ष.
पाच हजार घ्या. आपल्या पोरीला नंतर द्यायला लागतील.
फायनल साडेचार, साडेचार फायनल, साडेचार फायनल, साडेचार फायनल. हा, आता बोलल्या तुम्ही साडेचार. आता तुम्ही साडेचार बोलले ना फायनल.
ए पाटल.
ए, पाटील, पाटील, पाटील. तुम्ही नंतर पार्टी करा घ्या.
हो, आहे आहे, चला.
ए, बुटा द्या, बुटा द्या.
इथंच इथं त्यांच्या जवळ आहे.
ए, एक नाही, दोन्ही पण.
तुझ्या घरात आम्हाला तवरे लावून जायला लागेल परत. काय थांब, नाही, थांब, एक मिनिट.
मस्त मस्त व्हिडिओ का ताट खाली करा सांगायला पाहिजे त्यांना.
तर मित्रांनो, एकदम चांगल्या प्रकारे झालेला एक कार्यक्रम आता आपला. तर पाहू शकता सगळा मांडव आतमधूनच्या खोलले आता, स्टेज बीचची फुलं काढली आता सर्व. उद्या परत साफ होईल सगळा, स्वच्छ होईल इथं. तर तुम्हाला कसा वाटला आजचा ब्लॉग नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि लग्नाची तारीख असेल आता आपली मे महिन्यात असेल, स्टार्टिंगला किंवा एंडिंगला आहे. तर नक्कीच या तुम्ही, आपले सबस्क्रायबर असाल तर नक्कीच या, आपले फॉलोअर असाल इंस्टावरले तरी या, तुम्हाला नम्र आमंत्रण आहे माझ्यातर्फे. तर नक्कीच या, जेवल्याशिवाय जेवल्याशिवाय जाऊ नये. तर चला भेटूया.
ना तिथं दोन आहेत ना अजून. अरे वा.